नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
पुरेसा पाऊस पडून देखील कल्याण पश्चिमेतील काही प्रभागात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. केडीएमसी प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केडीएमसी मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर अर्धनग्न होत ठिय्या मांडत आंदोलन केले. खडकपाडा परिसरात असलेल्या पाण्याचा व्हॉल्व्ह खाली दाबला गेल्याने ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, शिवाजीनगर आदी भागात पाणीपुरवठा होत नसल्याने याबाबत पाणीपुरवठा केला जावा आणि केडीएमसी आयुक्तांना वारंवार सांगून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याने आज हे आंदोलने करत आहोत.
सन्माननीय आयुक्त महोदय यांना वारंवार मी मेसेज टाकतो की कल्याण पश्चिममध्ये माझ्या चारही प्रभागांमध्ये मोठी पाण्याची समस्या आहे. त्या समस्येचं निराकरण करण्यात यावं असं मी आणि संबंधित जे अधिकारी जे हे घडून आणतात त्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली आणि सांगितलं की हे जे जाणून बुजून चाललेला प्रश्न आहे पाण्याचा, हा लवकरात लवकर निकाली काढा. आज यांच्या खात्याअंतर्गत जी भांडणं होती ती भांडणांना मुख्य कारण आज खडकपाडा चौकामध्ये असलेल्या 400चा वाल ह्या लोकांनी वालमध्ये सेटिंग करून वाल जमिनीमध्ये दाबून टाकला आणि यांच्या अंतर्गत धुसफूस चालू होती. मी संबंधित अधिकारी जे घोडे आहेत यांना वारंवार तक्रार केली, वारंवार मोर्चे आणले, परंतु प्रशासन काही स्वतःची चूक मानायला तयार नाही. आज ते प्रत्यक्षतः उघडकीस आलं आणि तशा प्रकारचं मी निवेदन श्री घोडे यांना केलं की बाबा हे असं आहे. ते बोलले असं काय करू नका, मी ह्या प्रश्नावर तोडगा काढतो. गेले 1.5 वर्षापासून मी ह्या ठिकाणी बसतो, वेगवेगळे आंदोलन करतो, परंतु जर का असं प्रशासकीय राजवटीमध्ये राजकीय लोकांना अशी वागणूक मिळत असेल तर हे दुर्दैव आहे.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.